शेतकरी मराठवाड्यातला उद्ध्वस्त झाला. धाराशिव, भूम, परंडा, वाशी, तेर, तुळजापूर, लातूर असेल, मराठवाड्याचा बहुतांश भाग, सोलापूरचा बार्शीकडचा भाग, जनावरं वाहून गेली, घरं वाहून गेली, घरात पाणी शिरलं, नुकसान झालं. हा नेता आला, तो नेता आला, ह्याच्या समोर रडलो, त्याच्या समोर रडलो, रडून रडून डोळ्यातलं पाणी सगळं संपून गेलं. हा नेता आला, रडावं लागतं, तो नेता आला, दुःख सांगावे लागतात, हा नेता आला, सगळं उद्ध्वस्त झालेलं दाखवावं लागतं. घरात अन्नाचं कण नाही, सगळं घरातलं सामान वाहून गेलं, मुलांची शाळांची सगळी वाताहत झाली, घरात जे अन्नधान्य होतं त्याचंही नासाडी झाली, शेतामध्ये जे पीक आलं होतं, उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, जे जे काही पीक होतं ते ते पीक पाण्यामध्ये नासून गेलं. घरी गाय होती, म्हैस होती, बैल होते, कोंबड्या, बकऱ्या, खूप काही सगळं काही होतं. वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांकडे, लोकांकडे वेगळं वेगळं सगळ्या गोष्टी होत्या, सगळं होत्याचं नव्हतं झालं. शेतातली माती सुद्धा राहिली नाही, लक्षात घ्या. आणि राज्य सरकारनं किती मदत केली? हेक्टरी 8,000 रुपये. एखाद्याचं जर घराचं नुकसान झालं असेल, वाहून गेलं असेल, 12,000 रुपये. ज्या दुभत्या जनावराला, ज्या गायीची किंमत किंवा म्हशीची किंमत 80-80 हजार, लाख लाख, सव्वा सव्वा, दीड दीड लाख रुपये आहे, सरकारने 35,000 रुपये काहीतरी दिले. ज्यांच्या घरात म्हणजे जमीनच कोरडवाहू आहे त्याला 8,000-8,500 रुपये हेक्टरी, आणि ज्याची फार तर बागायत आहे त्याला 14,000 ते 16,000 रुपयापर्यंत अशी अंदाजे राज्य सरकारने घोषणा केली. 8,000 रुपये हेक्टरामध्ये कुठली उदबत्ती पेटवणार आहे हो? अहो तो शेतकरी स्वतः संपून घेईल ना, मुलाबाळांसहित, लेकरा बाळांसहित. देवा भाऊ, थोडी तरी संवेदना ठेवा. पंजाब केवढं राज्य आहे हो? पंजाबची महाराष्ट्रासारखीच भयानक परिस्थिती झाली होती. महाराष्ट्रात मराठवाड्याची जेवढी परिस्थिती त्याच्यापेक्षा कित्येक पट पंजाबची भयानक आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी किती हजार रुपये दिले? मुख्यमंत्री मान साहेबांनी, देवेंद्र फडणवीस एकदा जाऊन त्यांचा आढावा घ्या किंवा माहिती घ्या. हेक्टरी 50,000 रुपये.
संभाजी ब्रिगेड किंवा शेतकऱ्यांच्या जेवढ्या काही पोटी जन्मलेली मुलं आहेत जे सामाजिक राजकीय संघटनेत काम करतात, त्यांची मागणी काय? हेक्टरी 50,000 रुपये आणि राज्य सरकारनं दिले 8-8.5 जे काही हजार रुपये असतील. काय होणार त्या पैशामध्ये? किती खर्च झालाय? जर सोयाबीन 4 बॅग पेरले असतील एखाद्या तुकड्यामध्ये, त्या सोयाबीनचा जर एकंदरीत खर्च काढला, मुख्यमंत्री महोदय तुम्हाला माहिती आहे का, ज्या शेतकऱ्यांचा चिखलातला सोयाबीन असेल किंवा कुठलंही पीक असू द्या, कुठलंही पीक आता उभय जे पाण्यात पडल्यानंतर चिखल होईल किंवा काही चिखल झालाय आणि काही उभय किंवा जमीन अशी उतारती आहे जिथं पाणी थांबू शकत नाही, त्या आलेल्या पिकाला काढण्याचा दर किती आहे माहिती आहे का तुम्हाला? लोक अंगावर जे गुत्त घेतात काढायला, बॅगला खर्च जेवढा आलाय ना, म्हणजे साधारणतः तुम्ही कल्पना नाही करू शकणार, सरकारनं जेवढी हेक्टरी मदत केली ना त्याच्यापेक्षा 2,000 जास्तच रुपये लोक काढायला घेतात किंवा कमी घेतील समजा, साधारणतः 6,000 ते 6,500 रुपये एकरी खर्च त्या काढणाऱ्यांचा आहे. फक्त काढून तुम्हाला ते गंजी लावून देणार किंवा बांधून ठेवणार, म्हणजे काढणाऱ्याला जेवढा खर्च त्या ठिकाणी द्यावा लागतो, लोक मजुरीला कामाला लावून ते अंगावर घेतात, ते 6,000-6,500 रुपये जर एकरी किंवा बॅगवर ते लोक घेतात आणि सरकार देतं हेक्टरी 8,000 रुपये. चेष्टा आहे शेतकऱ्याची, परवडणार आहे शेतकऱ्यांना? ह्या नेत्यांचे पुढाऱ्यांचे घोटाळे हजारो कोटी रुपयाचे, महाराष्ट्रातले 2, 5, 10 नेते नुसते झाडले ना असे, तरी महाराष्ट्रातल्या दुष्काळग्रस्त लोकांना, जो आता ओला दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळेल इतका पैसा ह्या लोकांकडे. कोणी कोणाच्या खिशात नाही हात घालणार. फक्त सकारात्मक बाब एवढी आहे, सत्ताधारी किंवा काही आमदारांनी 1 महिन्याचा पगार दिला, शिक्षकांनी 1 महिन्याचा पगार दिला या सध्याच्या ओल्या दुष्काळामध्ये. सरकारनं अजून ओला दुष्काळ जाहीर नाही केला, मदत फक्त जाहीर केली.
देवाभाऊ, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आल्यानंतरच कळतं शेतकऱ्याचं आभाळा एवढं दुःख. तुटपुंजा मदतीवरून तुम्ही चेष्टा करताय. अरे पंजाबनं 50,000 रुपये दिले, तुम्हाला काय धाड भरली? 8,000 रुपयात काय होणार आहे त्या शेतकऱ्याचं? त्याचा खर्च किती झालाय, नुकसान किती झालंय आणि त्याला भरपाई किती मिळते? म्हणजे सगळ्यांचा जर विचार केला, येडा होईल तो शेतकरी, शेतकऱ्याची पोरं, गावातली लोक. अन्यथा डोक्यावर परिणाम झाल्यासारखं बडबड करण्यात गावातल्या लोकांना दुसरा पर्याय राहणार नाही, कारण गावात काही राहिलंच नाही, सगळं हिथून तिथून वाहून गेलंय, नुकसान झाले. लोक टाहो फोडतायत, ओरडतायत, चिरकतायत, मदत द्या म्हणतायत, लक्ष द्या म्हणतायत. अधिकारी काळजी करायला तयार नाही. अधिकारी त्यांच्याच रुबाबामध्ये आहे, नेते त्यांच्या रुबाबामध्ये आहे. एकाही जेवढे नेते आता गेले त्या पावसाने झोडपलेल्या भागामध्ये बघायला, एकाच्याही अंगावर चिखल उडालेलं नाही, कारण हे शेतात शिरलेच नाहीत, पाण्यात उतरलेच नाही, लांबून बघतायत किती ओके निघाले पुढं. म्हणून ह्यांना ती जी मदत केली ना, कारण सरकारच्या तिजोरीमध्ये जर खडखडाट असेल, तिजोरी जर सरकारच्या नेत्यांच्या लक्ष देऊन त्या तिजोरीच्या त्या चावेवरच ह्यांचं लक्ष असेल तर त्या तिजोरीत काय असणार आहे? म्हणजे सत्ताधाऱ्या सगळ्या लोकांच्या तीन तीन पक्ष आहेत, तिजोरी एकच आहे, सगळ्यांचं लक्ष त्या तिजोरीवर आहे. या निमित्ताने पैसे वर बुडून काढतायत, जाहिरातीवर पैसे वर बुडून काढतायत, ही योजना ती योजना, या नावाखाली कर्जबाजारी झालाय महाराष्ट्र. शेतकऱ्यांना काय देणार हा प्रश्न आहे सरकारसमोर. आणि शहरांमध्ये सध्या नवरात्रीचा माहोल आहे, लोक दांडिया खेळण्यात दुःख विसरून गेले किंवा लोकांचे दुःख पाहायला कुणालाही वेळ नाही. इकडं मात्र पोटाची खळगी भरताना संघर्ष करावा लागतो, पोट पाठीला चिटकलंय तरी आर्त भावनेने सरकारकडे मागणी करावी लागते. आणि तुमची मदत जर कोरडी असेल, भावना जर वांझोट्या असतील सरकारच्या आणि प्रशासनाच्या, तर एवढ्या मदतीनं काय होणार नाही. पंजाबच्या धर्तीवरच महाराष्ट्रामध्ये हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना, सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. अन्यथा शेतकऱ्यांचं जे झालेलं वाटोळ आहे ते उद्ध्वस्त होण्याकडे त्या ठिकाणी वाटचाल होईल. परत शेतकरी हा तग धरू शकणार नाही, उबदार येणार नाही आणि सगळ्यात महत्वाचं तो संघर्ष करण्यासाठी तितका सक्षम होणार नाही. भले तो कुटुंबाकडे, लेकराबाळांकडे, आईबापांकडे बघून जगेल, पण त्याची हिंमत आणि किंमत अजिबात राहणार नाही, हे लक्षात ठेवा. बाकी आपण सुज्ञ. धन्यवाद.